नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता पाच वाजले पा आणि आज शनिवार आहे, आमच्या भोकरदनचा बाजार आहे. तुला कोण हसू येऊ बाई? तर आम्ही चाललो आता बाजार करायला. समूह मायजवळ राहणार आहे ना, आम्ही बाजार करायला चाललो.
हा या लवकर.
आम्ही झाले दोन तीन बाजार, भाजीपालाच नाही आणला, जाणच नाही झालं.
आज जा आता.
हा तर कवरक बिगर भा- भाजीपाल्याचं घर चालन.
हा.
तर आता आम्ही आणतो भाजीपाला. तू राय मग, हो राय मग तू.
तू मागं नाही लागत बाई मग.
नाही ना, तिला कळत नाही अजून मागं लागायचं. समू
बाप्पा आले.
उजाडत घे तिला, रडत होती काही नाराज कस कधी सुरली.
नाही नाही, रडत नाही ना, उठली ती आता, उठली ती आता.
घे उजाडत घे, उजाडत घे तिला. समू
हा हा हा.
ए बेटा,
पाय पाय पकड, पाय पाय.
वाट पाहत होती आमची बाई, रडत होती रे.
हा ना. नाही ना, रडू नाही दिली.
हे काय डोळ्यात पाणी इकडं?
हे आता आलं, हिंडू राहिले, रडू नाही दिली ना.
आम्ही बाहेर गेलतो का बाई?
हा.
हं.
बाजाराहून आल्यावर रडू राहिली ती, तर मग घेतलं तिला. आम्ही किती सहाला गेलो होतो, तर आम्हाला यायला सात वाजले होते ग.
आम्हाला जरा उशीर झाला.
हा.
ते आम्हाला एका बर्गरवाल्यानं बोलवलं होतं, बर्गर खायला या म्हणे.
हा.
तर मग आम्ही खाल्लं आणि सोन्याला बी आणलं. इकडं सोन्याचा अभ्यास चालू आहे. कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिला असन, त्याला अठ्ठ्याऐंशी टक्के पडले. त्याला नव्वद टक्क्याला सायकल घेऊन देणार होतो आपण, तरी पण आपण त्याला सायकल घेऊन देणार आहे. तर त्याचं परत अभिनंदन.
धन्यवाद.
आज लय दिवसाना देवपूजा वगैरे झाली पहा. दिवा लावेले देवाजवळ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मायचं काय चालू आहे पाहू.
पीठ भिजू राहिले.
मायना चपात्या करायला चालू केल्या.
हा, पोळ्या करते आता, पीठ भिजिलं.
हा, याच्यात काय आहे?
ते पाडचा भात.
हे करा जाऊ नका मामाला उपवासाला, भगरीचा भात तसाच पाळला तो.
तुला आवडत रे तो चांगला.
नाही. आणि आज आम्ही वालाच्या शेंगा या.
त्याची भाजी करायची.
हा, मायच्या चालू आहे पहा पोळ्या.
हा, आता दोनच पोळ्या राहिल्या.
हा, माय नाही का याला गेली होती बारशाच्या कार्यक्रमाला.
नाव ठेवायला गेले ते, नाव ठेवायला.
हा, नाव ठेवाच्या घुगऱ्या घेऊन आली आणि मग चपात्या मध्येच राहिल्या होत्या, कारण स्वामीनी रडू राहिली तर सोनूची मम्मी तिला घेऊन येंडू राहिली.
गॅस बंद केला आणि गेले.
तर याला तेलात कलसून घेतलं आणि आता याच्यात तेल टाकेले. थोडीशी मौरी टाकली म्या. लसूण, अद्रक आणि कोथमीर ही कुटून घ्यायली. माय जायला होती तर म्हणलं मग आवरत करावं आहे का नाही मग.
हा हा.
आता हे तळलं, याच्यात हे मसाला टाकतो आता आहे ना मग.
हा टाक.
हे गरम मसाला, हळद आणि ते सुहानाचा ग्रेव्ही मिक्स मसाला माझ्या आवडीचा आहे तो. आणि एक प्रवीण आवडतो मला, कांदा लसूण मसाला आहे तो. तर पण तो आज टाकला नाही, म्हणलं थोडी आल्लक चव भेटल.
आणि आता हे टाकू शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या.
हा, हे हे हिरव्या मिरच्या हा शेंगदाणे.
हम्म. आता याला मस्त तेल सुटायला लागलं पहा.
सुटलंच आता.
सुटलं आता आहे ना.
हा,
तू काय करू राहिली?
मी या घुगऱ्या आहे त्याच्यात मीठ टाकून गरम करू राहिले. हे आळणी राहत असते.
अच्छा, बारशाच्या घुगऱ्या.
हा.
तर इकडं पहा, आता मी शेंगा टाकल्या याच्यात आणि ह्या टाकून परत कलसून घेतो जरसं आहे ना.
हा,
पाणी थंड का गरम मग?
थंडच आज काय गरम करेल नाही आता.
हा, तर असं म्हणते की गरम पाणी टाकायला पाहिजे, म्हणजे भाजीला चांगली चव येते आहे ना मग.
हा.
तर आता टाकतोय आपण याच्यात पाणी. चांगलं आहे नाही?
हा, चांगले.
किती टाकायचं मग?
तू टाक मी आणते चांगलं.
आता वाजले पहा नऊ. स्वयंपाक झाला, भाजी झाली, चपात्या झाल्या. मंडळी, आज बाजारातून आंबा आणला होता आणि आता कोणता महिना चालू आहे? ऑक्टोबर आहे का?
ऑक्टोबर.
ऑक्टोबरमध्ये बी आपल्याला आंबे कैऱ्या मिळत्या बाजारात. तर आम्ही चिऱ्या केल्या त्याच्या, खावटत होतं लय. तीस रुपयाला एक भेटला आंबा. चला घेऊ जेवण आता.
हा चला चला.
समू झोपली?
समू झोपली ना, आता पटकन जेवून घेऊ आपण, कारण की मला भाजीपाला लावायचा आहे सोनूच्या बाजूक. हे बघा तसंच पडेल.
बर चला. हा चला. आत्ताच तुम्हाला मी व्हिडिओत म्हणलं की समू झोपली, तर ह्या बाई हसू राहिली बरं का.
आणि आम्ही
त्या पा त्या पा बामटे.
तिला ऐकू आलं की आता हे जेवायला बसणार आहे, त्याच्यामुळे उठली सोनूच्या ती.
लाईट गेलेली आहे.
हा, आणि तिला जाळीमध्ये पॅक करून टाकलं होतं मी,
पा ना पा ना पा पा.
लगेच चांगलेच डोळे आले तिला.
हा
तर तुम्ही जेवण करा सोनूची बाप्पा, आता मी बसते तिच्या जवळ.
बर चला घेऊ आपण जेवण करून भाऊ.
हा हा चला सोनू, व्यवस्थित ठेवून दिली सगळं.
चला
बरं,
तर चला पा जेवाला.
या जेवायला.
हा, ह्या अशी भाजी आहे वालाच्या शेंगाची, सकाळची मेथीची भाजी इकडं.
आंब्याची कैरी.
हा, आणखीन या चपात्या खाली चिवडा आहे, बाजारातून चिवडा आणला होता. इकडं घुगऱ्या आहे.
मी शेंगा खात नाही तर भाजी खाऊ राहिले.
हा बसा मग जेवायला आहे ना.
हा बस.
शेंगा कोण नाही खाता आता?
दस दसकट लागेल.
दसकट लागलं मायला मक्काचं पायाला.
हा,
मग शेंगा कोण नाही खात?
वाला शेंगा.
खाऊ नाही ना मग, ते जखम झाल्यावर खात नाही ना. काळजी घेतली चांगली.
हम्म.
सोनूच मम्मी सांभाळू राहिली स्वामिनीला. आम्ही लवकर जेवून घेतो आणि मग स्वामिनीला सांभाळतो, म्हणजे सोनूच मम्मी जेवण आहे ना.
हा.
तर चला मग जेवाला. मंडळी, आता वाजले पा साडेनऊ. इकडे पाहू दे इथं तोंड.
डोळे लावले तीन थोडेसे, पुन्हा माझ्या आवाजानं उघडले. तर लाईट नाही आहे, चार्जिंगचा फॅन आहे समूसाठी, त्याच्यातली चार्जिंग संपली. आता परेशानीच परेशानी
येईन लाईट, येईन येईन.
येईन ना, कारण हिला फॅनची सवय आहे समूला, झोप येत नाही तिला बिगर फॅनची. जेवण झालं का तुझं?
हा आत्ता जेवण झालं, आत्याने घेतलं, मग मी जेवण करून घेतलं पटकन.
मा तू चालली का भजनं ऐकायला?
नाही ना, भांडे घासायचे अजून.
राहू दे आता.
नाही मग पाट नाही आवरायचं.
चला मग थांबू आजचा ब्लॉग इथं.
हा
चला धन्यवाद, बाय.
बाय. तू बी उठली बेटा बाय करायला? अगं तुला आत्ताच झोपिलं ना समू.
राहा झोपून,
हो ना,
कशाला त्रास देता कोणाला.
तुम्ही बाय म्हणली ती उठली. तुला नाही बेटा समू बाय, तू झोप बेटा, झोप ग पिल्लू, झोप. मला बी झोप, आम्ही लय दमलो आज. मला अजून किचन आवराचा राहिला, भाजीपाला लावायचा राहिला. लावू दे बाळा, तू झोप ना पिल्लू, झोप ना ग समू, प्लीज प्लीज झोप. मग सकाळी आमचं लय पांगतं दादाचा डब्बा आणि ते चालले मी आता.
अरे कशी पाहती
अरे माझं खरं काम पडाय असून चोपा तिकडं. मला वाटलं आता लेकरू झोपलं, सोनालीच्या बाजूला टाकावं तर ती माझ्याकडे पाहू राहिली.
खाती खा मला
काय माहित.
खाती काय?
सोनू एकदा गॅसचे बटन बघ बाळा. झोप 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 ती माझी माझी पिल्लू हुशार आहे. झोप बेटा, गुड नाईट बेटा समू. मग ते हसू राहील गुड नाईट म्हणलं की. समू
तिला असं म्हणायचंय की मी नाही झोपत, तुम्हाला काय करायचं करा.
हा काय करा मग, काम होतच राहू द्या न, बसा इथं. समू बेटा झोपतीन तू? हा झोपतीन पिल्लू, झोपतीन राणी. हा बापरे बापरे,
गप्पा सुचू राहिला तिला गप्पा.
आतील गप्पा येऊ राहिल्या.
चला मग, हे काही झोपत नाही आज. लाईट जर आली तर तिला झोप लागेल व्यवस्थित, नाही तर मग असंच आहे.
असंच आहे म्हणजे, कारण की तिला ते फॅन बिगर झोप येतच नाही.
हा
ते खेळणं चालू आहे आता, चालू झालं.
चला धन्यवाद, बाय.